सुरकुत्या कमी करण्यासाठी काही घरगुती उपाय आपण करू शकतो. त्यामध्ये विशेषतः चेहऱ्यावरच्या सुरकुत्या कमी करण्यासाठी बदामाचं तेल नियमित लावणं हे खूप सुंदररित्या फायद्याचं ठरतं. हातापायांच्या त्वचेला काही वेळेस अकाली सुरकुत्या पडू लागतात. हे शरीरातील काही बिघाडांशी निगडीत असतात, वजन कमी झाल्याशी निगडीत असतात. तर त्यासाठी सुद्धा त्या ठिकाणी तुम्ही शतावरी तेल बाह्य उपचार म्हणून तिथे लावा, त्यांनी मदत होईल. पोटातून शतावरी कल्प आणि दूध तुम्ही नियमित सेवन करा, त्यांनी तुम्हाला मदत होईल. किंवा शतावरी कल्प आणि अश्वगंधा चूर्ण दुधाबरोबर सेवन केल्याने सुद्धा अकाली सुरकुत्या पडणं कमी व्हायला मदत होते. आहारीय घटकांमध्ये बदाम, अक्रोड किंवा बाकी खजूर यांसारखे ड्रायफ्रुट्स जर थोडेसे ठेवले, खाण्यात ठेवले तर त्यांनी सुद्धा अकाली चेहऱ्यावर आणि अंगावर येणाऱ्या सुरकुत्या कमी व्हायला मदत होते. विशेषतः अशा प्रकारच्या सुरकुत्या पडणं हे शरीरात वाढलेल्या वाताचं लक्षण असतं. त्यामुळे त्याला नियमित तेलाने मालिश करणं, तेलाचा अभ्यंग करणं हे खूप गरजेचं आहे. आणि स्निग्ध आहारांचं सेवन म्हणजे दूध, दुधाचे पदार्थ, तूप याचा वापर जर केला आणि कोरडं अन्न खायचं टाळलं तर ह्या अकाली पडणाऱ्या सुरकुत्या टाळायला मदत होऊ शकेल.